नमस्कार, मी वैशाली. आज आपण महाराष्ट्रीयन खमंग मसाल्यांची कधीही न फाटणारी दही कढी करतोय. बऱ्याच जणांची तक्रार असते की कढी फाटते, दही फुटतं आणि कढीला चव येत नाही. म्हणूनच आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये संपूर्ण प्रोसेस बरोबर टिप्स आणि सर्व चुका कशा टाळायच्या ते सांगणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत संपूर्ण पाहावा लागेल. सर्वात आधी दहीची कढी करण्यासाठी एक भांडं घ्यायचं. जितक्या दह्याची आपण कढी करणार आहोत तितकं दही घ्यायचं. आपण दीड वाटी दही घेतलं आहे. दीड वाटी दहीसाठी तीन चमचे बेसन पीठ घ्यायचं. हेच दही तुम्ही वाटीभर घेतलात तर दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं. आता घातलेलं पीठ आणि दही अगदी एकजीव करून घ्यायचं. पाहू शकता आपण घेतलेलं दही आणि बेसन पीठ अगदी गुळगुळीत फेटून झालेलं आहे. यामध्ये अजिबात गाठी राहिलेल्या नाहीत. आता थोडंसं पाणी घालायचं आणि घातलेलं पाणी देखील यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपण घेतलेल्या दहीमध्ये बेसन आणि लागेल तितकं पाणी घालून आपलं बॅटर कढी करण्यासाठी तयार आहे. आता कढीसाठी आपण अद्रकचे तुकडे आणि त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कढीपत्त्याची पानं आणि त्याचबरोबर तीन ते चार सोललेली लसूण. आता हे घेतलेलं सर्व साहित्य तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचू शकता. आपण मात्र हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून हे जाडसर बारीक करून घेणार आहोत. पाहू शकता अगदी असं. आता कढीला फोडणी देण्यासाठी आपण हे गरम मसाले घेतले आहेत. चमचाभर जिरं, चार ते पाच लवंग, त्याचबरोबर मसाला वेलची आणि दालचिनी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये इतर कोणतेही गरम मसाले वापरू शकता, म्हणजे चक्रफूल आणि काळी मिरी. कढीला फोडणी देण्यासाठी सर्वात आधी भांड्यामध्ये तेल घालायचं. तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. तेल गरम झाल्यावर यामध्ये घेतलेले सर्व गरम मसाले घालायचे, मसाला वेलची आणि लवंग, त्यानंतर जिरं घालायचं. खरं सांगायचं तर या कढीला सर्वात जास्त टेस्ट दगडफुलाने येते. माझ्याकडे दगडफूल नव्हतं, तुमच्याकडे जर दगडफूल असेल तर आवर्जून या कढीमध्ये दगडफूल घाला. जिरं घालून झाल्यावर यामध्ये जाडसर बारीक केलेलं अद्रक, लसूण, मिरची, कढीपत्त्याची पेस्ट घालायची आणि तेलामध्ये छान परतून घ्यायची, अगदी तिचा उग्रसपणा निघून जाईपर्यंत. गॅसची फ्लेम मात्र मीडियम किंवा त्यापेक्षा कमी करायची. घातलेलं सर्व साहित्य तेलामध्ये छान परतून झाल्यावर यामध्ये आपण फेटून घेतलेलं दहीचं बॅटर घालायचं. हे बॅटर घालताना घाई करायची नाही, अगदी हळुवारपणे घालायचं. आता हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
गॅसची फ्लेम मात्र मीडियम किंवा त्यापेक्षा थोडी कमी करायची. आता ही कढी तुम्हाला जितकी घट्ट किंवा पातळ पाहिजे तितकं यामध्ये पाणी घालायचं. अगदी थोडीशी साखर घालायची आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठही घालायचं. आता हे दोन्ही घातल्यावर थांबायचं नाही. कढीला पहिली उकळी येईपर्यंत ही कढी सतत ढवळत राहायचं. कढी सतत ढवळणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळेच कढी फाटत नाही, म्हणजेच फुटत नाही. बरं, कढीमध्ये आपण साखर घातली, तुम्हाला जर साखर घालायची नसेल, ती स्किप करायची असेल तर तुम्ही साखर स्किपही करू शकता. दही थोडं आंबट असेल तर चव संतुलित करण्यासाठी त्यामध्ये साखर घालायची. दहीमध्ये बेसन घातल्यामुळे कढी फाटत नाही. जर बेसनचं प्रमाण कमी झालं तर मात्र कढी फाटू शकते. तुम्हाला जर असं जाणवलं तर काय करायचं, अशा वेळेला गॅस पटकन कमी किंवा बंद करायचा. थोडंसं बेसन पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि ते हळूवारपणे कढीमध्ये घालायचं आणि कढी पुन्हा अशी एकत्र एकजीव करून घ्यायची. शक्यतो आपण दिलेल्या प्रमाणात जर बेसन घेतलं तर कढी फाटत नाही. पाहू शकता आपल्या कढीला मात्र छान अशी खळखळून उकळी आलेली आहे, पण गॅसची फ्लेम मात्र मीडियमपेक्षा थोडी कमीच आहे. अगदी सहज आठ ते दहा मिनिटात आपली कढी शिजून छान घट्ट देखील होते. कढी फाटू नये या भीतीने दहीमध्ये बेसनचं प्रमाण मात्र जास्त करू नका. कढीला छान आणखी एक उकळी आल्यावर गॅस बंद करायचा आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीची चव देखील या कढीमध्ये छान उतरते. आता मी या पद्धतीने कढी करते. तुमची कढी करण्याची पद्धत यापेक्षा थोडी वेगळी आहे का? जर असेल तर तुमची पद्धत देखील कमेंटमध्ये मला नक्की शेअर करा, कारण प्रत्येकाची प्रत्येक पदार्थ करण्याची पद्धत थोडी वेगळी असते. पाहू शकता आपली महाराष्ट्रीयन खमंग मसाल्यांची कधीही न फाटणारी दही कढी करून खाण्यासाठी तयार आहे. अशी दही कढी मला गरम गरम प्यायला पुष्कळ आवडते. साधा भात, जिरा राईस किंवा खिचडी सोबतही छान लागते. तुम्हाला ही कढी कशाबरोबर खायला जास्त आवडते हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बोलता बोलता वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बरं, बेलचं बटनही दाबा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा आणि करतही राहा.